तेच सांगा ना ते बायोडिझेलचं नव्हतं बायोडिझेल जर सुरू असेल तर ते तर हवायचे ते बंद झालं पाहिजे तसं आहे का नाही जे सांगा ना तुम्ही या संदर्भामध्ये ताबोडतो ती कारवाई करा असेल तसं काय होत अवैध धंदे या जिल्ह्यामधले बंद झाले पाहिजे त्यामधून काही गैरप्रकार घडतात जिल्ह्यामध्ये कळणी मध्ये बातम्या वाचल्या तर ते काही आपल्याला घोषणा नाही अशा पद्धतीनं ना। जे काय आहे ते आपलं कारवाई करा पोलिसांनी सदर प्रकरणामध्ये जो उपचार घेत असलेला इसम आहे आरिफ खान बशीर खान वय बत्तीस वर्ष राहणारा मोमिनपुरा म्हणजे जोड मलकापूर याच्या तक्रारीवरनं पोलीस स्टेशन नांदुरा येथे सीआर नंबर चारशे सहासष्ट पब्लिक पंचवीस कलम एकशे पाच बीएनएस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदोष मनुष्यवधाचा हा गुन्हा जो आहे तो केतन सेठ गुजराती पूर्ण नाव माहीत नाही फिर्यादीला याच्या विरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे घटना अशी होती की दिनांक पंचवीस नऊ ला रात्री अंदाजे दहा वाजेच्या सुमारास नायगाव शिवारामध्ये एका हॉटेलला लागून एक दोन हजार तेवीस पासून बंद पडलेली बायोडिझेलची टाकी होती ती टाकी साफ करण्याकरता हे आरोपी आहे केतन सेख गुजराती यांनी मलकापूरचे तीन इसम तिथं ते साफसफाई करता बोलवले होते आरिफ खान मुश्ताक खान जब्बार खान शेख साजिद शेख जमीन रात्री तिथे आले त्याच्यापैकी दोन इसम हे साफसफाई करता खाली उतरले खाली पाण्याच्या आपल्या त्या बायोडिझेलच्या टाकीमध्ये गॅस जनरेट झालेले होते आणि त्या गॅस जनरेट झाल्यामुळे ते दोन इसम तिथं बेशुद्ध पडले हा जो वरती जो होता युवक याने त्या हॉटेलमधल्या लोकांना बोलवून त्याच्यापैकी दोन पैकी एकाला बाहेर काढला आरिफ खान बशीर खानला आणि त्याला उच्चार्थ मलकापूरला पाठवलं पण हा जो तिसरा खाली उतरला होता तो आणि पूर्वीचा एक अशा दोन जणांचा दुर्दैवी तिथे मृत्यू झालेला आहे कोणाची आहे ही जी जमीन आहे ही जमीन आहे जमील खान जमादा यांच्या नावावर बत्तीस तो जागा आहे ती जमिलखानच्या नावावर आहे पुन्हा मग जमील, जमील खानवर का दाखल करण्यात आला फिर्यादीच्या फिर्यादीवर गुन्हा दाखल झालेला आहे ह्या तपासामध्ये आता ह्या जमिनीचे कागदपत्र त्याच्यानंतर माहिती अशी मिळालेली की जमीन खाने ही भाडेपत्ता अकरा महिन्याच्या करारावर भावेश शेठ सावलिया यांना दिलेली आहे ते कागदपत्र हस्तगत करून संबंधित जे जे याला कारणीभूत असतील ह्या सर्वांवर गुन्हे दाखल होते आरोपी अटक नाही रात्री रा हा गुन्हा दाखल झालेला याबरोबर त्याच ठिकाणी अशीच एक घटना घडली होती त्या दरम्यान काही गुन्हा दाखल करण्यात आला त्या दरम्यान जी आकस्मात मृत्यू हा तपासावर प्रलंबित आहे न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेचा अहवाल अप्राप्त असल्यामुळे फायनल कॉज ऑफ डेथ हे त्या ईडीआर मध्ये प्राप्त नसल्याने ती ईडी तपासावर पेंडिंग आहे